अंबाजोगाई शहरच नाही, अख्ख्या तालुक्यातील पावसाचे पाणी थेंबभरही साठा होत नाही. आम्ही फक्त एकमेकाची कशी जिरवायची यातच जास्त परेशान आहोत. तसे नेते एकमेकाची कधीच जिरवत नाहीत. जिरवतात कोणाची? त्यांच्या राजकारणात, धोरणात हेतू साध्य होताना कोणी जर आडवे आले की त्याची कशी जिरवायची यात आमचे राजकीय नेत्यांचा कोणीच हात धरू शकत नाही. अंबाजोगाई शहराला कायम पिण्याच्या पाण्याची टंचाई असते. ती कायम राहावी असाच काहीसा प्रयत्न आजपर्यंत केला गेला. विशेष म्हणजे अंबेजोगाईची जनताही कधी नेत्यांना विचारत नाही की अंबेजोगाई तालुक्यातून एवढा धोधो पाऊस, पाण्याचा प्रवाह इतर तालुक्यात जातो, अंबेजोगाईमध्ये साठा का होत नाही? अंबेजोगाईचा पाणीचा प्रश्न सुटला तर मग करोडो रुपयाची योजना कशी मागता व आणता येईल? स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडांच्या नंतर कोणीही पाण्याचा प्रश्न मिटावा म्हणून प्रयत्न केल्याचे दिसत नाही. नंतरच्या काळात करोडो रुपयाच्या योजना मंजूर झाल्या, खर्च झाला, आजही पाण्याचा प्रश्न कायम आहे. आज हा प्रश्न उपस्थित करण्याचे कारण सध्या पावसाने सलग झोडपले, मांजरा धरणात भरपूर पाणी आले तरी अंबेजोगाई शहराला पंधरा दिवसालाच नगर परिषद पाणी सोडते. मांजरा धरणाचे जाऊ द्या, अंबेजोगाई शहरामध्ये व्हिडिओमध्ये दिसतो असे अनेक विद्युत पंप जे की काही वर्षापूर्वी नगर परिषदेनेच बसवले होते, विजेचा वापर न करता सुद्धा शहरात कमीत कमी पाच ते सहा बोरमधून आपोआप पाणी जमिनीवर वाहत आहे. नगर परिषद प्रशासनाच्या पाणी पुरवठा विभाग विभागाने तात्पुरते नियोजन केले तर या संदर्भात थोडासा का होईना नागरिकांना या पाण्याचा आधार मिळू शकतो. मात्र पाणी पुरवठा योजना अनेक वर्षापासून कंत्राटदाराच्या हवाली केल्याने कंत्राटदार कशाला जनतेच्या हिताचे निर्णय घेईल? नगर परिषद विनासायास या कंत्राटदाराला महिन्याला लाखो रुपये देत असेल तर कंत्राटदार अशीच परिस्थिती कायम टिकावी असाच प्रयत्न करेल ना?